दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी सकाळ शनिवार आपलं सर्व स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये जर पाहिलं तर भाजीपाल्यांची आवक थोडीफार वाढलेली पाहायला मिळते. मागणी देखील आपल्याला थोडीशी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला परिणाम अ, जाणवतो आहे. तर आज अ, भाजीपाल्यांच्या तसेच फळांच्या दरामध्ये देखील थोडासा बदल पाहायला मिळणार आहे. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. दोडक्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे आहेत तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे आहेत साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला होतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला होते. चांगले माल जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील रताळ्यांचे दर पाहायला होतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे ते ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी बारा ते चौदा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक जी आहे ते बऱ्यापैकी आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते बऱ्याच दिवसापासून आपल्याला चांगले डांगरसाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीची शेंगेसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमाचे दर जे आहेत पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तोंडल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्याच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला होते. चांगल्या मालासाठी चाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला होते. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीचे दर जे आहेत चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होते.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या काकडीचे दर जे आहेत साधारणतः सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर हिरव्या काकडीचे दर हे आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा ते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी बारा रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला होतात. त्याचबरोबर चायना काकडीची क्वालिटी पाहू शकता, तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहेत पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते अठरा ते वीस रुपयापासून देखील हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला होतात. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे अठरा ते वीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला. मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर तर दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी घसरण शिमला मिरचीसाठी आज पाहायला मिळते. काळ्या भारताची वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. जळगाव क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्याचे दर जे ते साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील जळगाव वांग्याचे दर पाहायला होतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे ते पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला होते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे ते साधारणतः चौदा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सुपर क्वालिटीमध्ये आल्यासाठी दर पाहायला होतात. त्याचबरोबर मीडियम मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला मीडियम क्वालिटीमध्ये आपल्याला दर पाहायला होते. कवळ्या आल्याची देखील आवक आपल्याला बऱ्यापैकी मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः तीस रुपयापासून ते पस्तीस अडतीस रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्याचे दर पाहायला होतात. तर या ठिकाणी आवक पाहू शकता. हलके माल जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला मार्केटमध्ये देखील आवक पाहायला मिळते. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके मालासाठी पाच रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः चार रुपयापासून ते सात रुपयापासून पर्यंत आपल्याला दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी चार ते सात रुपयापर्यंत आपल्याला विलायती कोथिंबीरसाठी दर पाहायला होते. तर गावरान कोथिंबीरचे दर जे ते साधारणतः सात रुपयापासून ते दहा ते बारा रुपयापर्यंत आपल्याला गावरान कोथिंबीरचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला चढ उतार कायम पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे ते पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील आपल्याला मेथीसाठी दर पाहायला होतो. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे ते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला होतोय. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी साधारणतः अठरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीसाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे येते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे येते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होतात. फापडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फापडाचे दर जे येते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी तीस ते पस्तीस रुपयापासून देखील फापडासाठी दर पाहायला होतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिटाचे दर जे येते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला होते. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर आज मार्केटमध्ये अंजीरची आवक देखील वाढलेली पाहायला होते. तर हलके माल जे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईज मध्ये साधारणतः दर जे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईज मध्ये देखील आपल्याला अंजीरची आवक झालेली पाहायला होते. गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईज मध्ये साधारणतः दरामध्ये देखील सुधारणा पाहायला होते. चांगल्या मालासाठी एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर जम्बो साईज मध्ये गावरान सीताफळाचे दर पाहायला होतात. त्याचबरोबर हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मीडियम साईज मध्ये चाळीस ते पन्नासच्या दरम्यान आपल्याला गावरान सीताफळाचे दर पाहायला होतात. लाल सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लाल सीताफळासाठी साधारणतः दर येते शंभर ते एकशे वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला जम्बो साईज मध्ये लाल सीताफळाचे दर पाहायला मिळतात. सुटपांची आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते.
बाजारामध्ये.
त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील सुटपांचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक भरपूर झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस घसरण होता पाहायला होते.
उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील बोरांचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये पपईची आवक मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहेत अठरा ते वीस रुपयाच्या दरम्यान उच्चांकी पाहायला होतं. हलके माल जे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर चांगले माल जे ते साधारणतः बत्तीस ते पस्तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी लहान साईज मध्ये साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील मोसंबीसाठी दर पाहायला होते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहेत साधारणतः दोनशे चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईज मध्ये हलक्या मालासाठी ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला होते. आज डाळिंबच्या दरामध्ये थोडीफार सुधारणा झालेली पाहायला होती. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला थोडीफार कमी जास्त होताना पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पेरूसाठी पाहायला होते. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळाचे दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला होतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे. त्याचबरोबर थोडीफार आज मागणी देखील वाढलेली पाहायला होते.